हाय, हॅलो, नमस्ते. मी Kalyani. तुमचं खूप साऱ्या दिवसांनी माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि खूप सारे दिवस झाले मी व्लॉगमधून सुट्टी घेतलेली आहे. आणि <laughs> श्याम आणि शीतल मी व्लॉग करते तर माझ्याकडे बघून हसतायत. तुमच्या अवतार असेच गेला मी व्लॉगमध्ये. <laughs> हे दोघे मला हसतायत का तर मी माझ्याशीच बोलते म्हणून, व्लॉगमध्ये बोलते म्हणून. तर खूप साऱ्या दिवसांची मी सुट्टी घेतलेली आहे. मध्ये सध्या माझा मुक्काम पोस्ट माहेर आहे. सध्या मी माझ्या भावाच्या घरी राहते. एक महिना झाला असेल ना मला, की जास्त झालं आहे? हां, एक महिना झाला. मी माझ्या मुक्काम पोस्ट भावाचं घर असा माझा पत्ता आहे. कारण की घरामध्ये थोडं रेनोव्हेशनचं काम चाललेलं आहे, म्हणून आम्ही दोघी, रिया आणि मी इथे राहतो आहे. तर त्याच्यामुळे मध्ये थोडी तब्येत पण बरी नव्हती. तब्येतीचं रिझन नाही देणार मी, तर काही पर्सनल रिझनमुळे मला ब्रेक घ्यावा लागला. तर त्या ब्रेकनंतर आज मी पुन्हा उगवलेली आहे. बाय मिशू.
केबल काढलेली आहे.
किधर किधर. आणि ही माझी फेवरेट लिप लायनर आहे, जे एवढंच राहिलं आहे पण तरी पण मला हेच आवडतं आहे. आणि मला याचं परत मिळालं पण नाही आहे.
व्हिडिओ टाकशील असा.
असाच टाकणार मी. फोटोमधला आणि हा किती फरक आहे बघ. हां, आता इथे बघा आणि आता फोटोत दाखवते. आणि फोटोमध्ये हां दिसतंय, एकदम व्यवस्थित दिसतंय.
डोळा बारीक आहे.
जाड्याला आणि तुला आणि मला तिघांना उभं करून पाहिलं पाहिजे की पहिले कसे दिसायचं आता कसे दिसतंय. तर आज खूप दिवसांनी रेडी होऊन मी चालली आहे मैत्रिणीच्या घरी. सत्यनारायणाची पूजा आहे. सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत. सगळ्यांकडे सत्यनारायणाची पूजाही असते. कोणाच्या घरी गौरी असतात, कोणाच्या घरी पूजा असते. तर आज एका मैत्रिणीच्या घरी मी चालली आहे आणि तिथेच जेवण पण आहे, पण मी जेवण नाही करणार आहे कारण <laughs> माझ्या मावशीचा मुलगा आलेला आहे आणि तो डॉक्टर होण्याच्या खुशीमध्ये आम्हाला पार्टी देणार आहे ना.
बड्डे आहे डॉक्टर.
नाही, बड्डेची पार्टी देणार आहे. बड्डे झालेला आहे त्याचा, आम्ही त्याला काहीच गिफ्ट दिलेलं नाही आहे, पण तो आम्हाला पार्टी देणार आहे. आम्ही असेच आहोत, बिना गिफ्टच्या पार्ट्या घेतोय. शीतल म्हटली मी गिफ्ट दिलं नाही, मी पार्टीला येणार नाही, त्याच्यामुळे ती मॅगी खातीये. तिची ऑफिसची मीटिंग आहे, त्याच्यामुळे ती येणार नाही आहे. आम्ही सगळेजण जाणार आहोत जेवायला. आणि डॉक्टर साहेब गेम खेळण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. गेम शोधतात आहेत की कुठला गेम खेळायचा आहे. सध्या डॉक्टर मला टिप्स देत आहेत की <laughs> व्लॉगिंग कसं केलं पाहिजे आणि कोणत्या टाईमला व्हिडिओ टाकले पाहिजेल आणि कुठल्या टाईमला नाही टाकले पाहिजेत. आणि सगळ्यात मेन जे मी व्लॉग्स बनवते त्याचे शॉर्ट्स मी बनवत नाही. मी बऱ्यापैकी यूट्यूबर्सला पाहिले की ते शॉर्ट्स बनवून पण टाकतात, ते माझं मिसिंग असतं. तर मी पण ट्राय करेल शॉर्ट बनवायचं.
खरं सांगा भाऊजी.
हो, खरंच नाही.
किती बघितलं ते विचार? एक बघितलं का दोन बघितलं?
नाही बाबा, असं नाही काही.
किती पाहिलं श्यामभाऊजी?
नाही हो.
मला फुल कॉन्फिडन्स आहे एक तरी पाहिले असणार.
हो, खरंच नाही.
बर, कशी पाहिजे बरं एक्सपेक्टेशन सांगा जाऊ दे.
लड़की चाहिए, जिंदा चाहिए.
अरे, हे आजकाल नवीन मुलांचं ट्रेंड काय आलंय?
काम पाहिजे मला की कुठपर्यंत आलं आहे, कारण की खूप दिवस झाले त्यात काम चालू आहे. मध्ये सध्या चिकनगुनियाची आणि डेंग्यूची साथ चालू आहे, तर मध्ये मुलं आजारी पडली होती म्हणून काम थांबलं होतं आणि आता परत चालू झालं आहे. तुम लोग मेरा घर नहीं छोड़ रहे हो ना, इसलिए तुम्हें मेरा घर नहीं छोड़ना है. कुछ ज़्यादा ही पसंद आ गया मेरा घर तुम लोगों को.
छोड़ने ही नहीं दे रहे आप लोग तो क्या करेंगे?
हम लोग छोड़ने नहीं दे रहे, तुम्हें नहीं छोड़ना है मेरा घर.
और हमें हमारी चले तो मैं आज ही भाग जाऊंगा.
आज दो ही हो तुम. हाँ,
हमारी चले ना तो मैं आज ही भाग जाऊँ यहाँ से,
ऐसे कैसे भाग जाओगे बिना काम किए?
लेकिन सेठ जाने नहीं दे रहा, आप लोग भी नहीं जाने दे रहे।
हाँ ना,
पाँच लाख
कब तक करोगे काम मेरे घर का?
हाँ,
और एक एक महीना चलेगा?
और
कितना महीना करोगे और एक काम?
एक महीना तो जाएगा और क्या।
अभी एक महीना और लोगे? हाँ, ऐसा कर लो भैया, तुम ही, हाँ तुम ही रह लो इस घर में.
अभी इतना अच्छा घर लग रहा है तो एक महीना तो जाना चाहिए ना।
हाँ, मैं डिज़ाइन कुछ और भेजती हूँ, तुम करते कुछ और हो. ये वाइट था, ठीक है, और ये बीच में क्या आने वाला था? देखो ये सुनो, ये वाइट था, बीच में ब्राउन है, तो हमने ब्राउन किया तो बीच में वाइट आएगा ना, या फिर ब्राउन ही रहेगा?
वाइट नहीं, डार्क बोला। नहीं, ब्राउन आएगा।
तो अलग क्या किया तुम लोगों ने इसमें?
अलग जैसा सेठ ने बोला वैसा ही किया, अलग कुछ भी नहीं किया है। सब सेठ के ऊपर है हमारे।
ठीक है,
गुरु मारना है इसका।
देखो हंस रहा है, क्यों हंस रहे हो तुम?
काय?
क्यों क्यों क्या हुआ? घर नहीं जाना है वापस? हाँ, कब जाना है? 2 महीना हो गया मेरे घर में बैठे 10 दिन के काम के लिए.
वीडियो बना
मैडम ने घर आना छोड़ दिया
तुम नहीं दिख रहे थे ना?
हाँ?
इधर.
क्या बोल रहे घर जाके देखो. मैंने कहा घर जाते तो मुझे घर वैसे के वैसे ही दिखता है, आगे कुछ बढ़ता ही नहीं है, तो क्या जाऊँ मैं घर पे?
हाँ
हाँ,
हाँ, क्या क्या करते हैं दिन भर फिर?
आज सूरज का दरवाजा बनाने में पूरा दिन गया मेरा.
होय, हाय. म्हणून फोटो काढायला.
माझा प्रॉब्लेम आहे ना, चहा काय बाप्पांना ठेवलाय का?
अरे काय नाही, ती प्रसाद आहे.
अच्छा, प्रसाद आहे का?
हो, ते खीर चहासारखं वाटतंय.
अच्छा नाही, सॉरी, मला ते चहा लांबून चहासारखं दिसलं.
नाही, खीर आणि प्रसाद.
अरे वा, घरी बनवलंय का ते मागचं सगळं?
हो हो हो. हे बघ ना, किती सुंदर किराणी केली.
डान्स क्लासमुळे माझ्या बऱ्याच मैत्रिणी होत आहे. तर ही आहे विजेता आणि त्यांचा ग्रुप. तिने मला आग्रहाने गणपती दर्शनासाठी बोलवलं होतं आणि बाप्पांसाठी कधी कुणी नाही म्हणतच नाही. हाय,
छान आहे.
काय ग हे बॅड लोकांना कोण आहे?
बघ बॅड कशा आहेत त्या.
हे दोन बॅड. अबे, 8 दिवस जर आमच्यासारखं उपास असते तर काय केलं असतं बे? रोज कडधान्य खायचं म्हणलं.
हा आहे झुंबा बॅचचा ग्रुप आणि ह्या सगळ्या लेडीज स्वतःचा फिटनेस तर सांभाळतात, घर सांभाळतात आणि आपली मैत्रीही जपतात आणि खूप मस्त एन्जॉयही करतात.
देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंद्र.
बाय. आरती तो हो गई ना अभी. लेट झाली मी. चलो बाय बाय. आता तुला मला एक प्रश्न पण विचारायचा आहे. लोकांना सांग, तू रशियावरून डॉक्टर होऊन आलाय, तर तू सांगशील का लोकांनी रशियाला डॉक्टर व्हायला गेलं पाहिजे का?
वीर गेला माझी पार्टी काय डॉक्टर कसली बर्थडे का ना मला विचार कर.
नंतर सांगतो थांब आता.
अरे खाली.
विचार करून सांगतो. काय बघा, त्याला म्हटलं तू रशियावरून डॉक्टर होऊन आलाय, बाकीच्या मुलांनी रशियाला गेलं पाहिजे का डॉक्टर व्हायला?
हा. काय म्हणतो मग?
म्हणतो विचार करून सांगतो मी तुला. हाय विशू. हाय.
काय?
हा आहे माझा भाऊ जो डॉक्टर आहे, ज्याने रशियाला डॉक्टर सॉरी <laughs> डॉक्टर की रशियाला केलेली आहे. डॉक्टर तो रशियाला जाऊन झाला आहे. त्याच्यानंतर इथे नाही, बाहेर जेव्हा आपण MBBS किंवा डॉक्टर डिग्री घेऊन येतो तेव्हा इंडियामध्ये पण एक्झाम द्यावी लागते ना?
इंटर्नशिप झाली कमला नेहरूला. हो.
कुठली एक्झाम द्यावी लागते?
FMG, foreign medical graduate examination.
हां, तर ती पण एक्झाम दिली आहे, ती पण पास झाला आहे तो. आता कमला नेहरूला प्रॅक्टिस करतो ना?
कमला नेहरूला झाली इंटर्नशिप, आता सिम्बॉयसिसला जॉब करतोय.
हई, कधीपासून? मला नव्हतं माहिती आहे. हट,
<laughs>
पगार पगार भेटतो मग तुला काय पार्टी काय?
मला नव्हतं माहिती.
नाही माहीत?
नाही, मला वाटलं अजून कमला नेहरूलाच आहे.
नाही, 2 महिने झाले सिम्बॉयसिसला जॉईन झाले.
माझ्या भावाला जॉब लागला आणि मलाच माहित नाही. हाय देवा.
मला वाटलं माहीत असेल.
नाही, बरं ठीक आहे, मेन मुद्द्यावर येऊयात. तर रशियाला आपण जाऊन MBBSसाठी गेलं पाहिजे की नाही गेलं पाहिजे?
इंडिया बेटर आहे. इंडियामध्ये पेशंटचं एक्सपोजर वगैरे खूप जास्त चांगले आहे.
हां.
बट मी प्राऊड आहे की मला रशियाने डिग्री दिली या गोष्टीने, तर मी प्राऊड आहे, कारण रशियामुळे मी शेवटी MBBS झालो.
हां.
बट माझं सजेशन, रशियाला जायचं असेल तर तुम्हाला खूप अभ्यास करावा लागेल, खूप सेल्फ स्टडी करावं लागेल रशियाला जायचं असेल तर. बट इंडियन गव्हर्नमेंट आता सध्या खूप जास्त रूल्स बदलते मेडिकलसाठी, त्याच्यामुळे बेटर हेच आहे की इंडियाला तुम्ही घेतलं पाहिजे ॲडमिशन.
म्हणजे इंडियन एज्युकेशन जास्त चांगलं आहे
इंडियन एज्युकेशन खूप जास्त चांगलं आहे इंडियाकडे खूप.
मेडिकल याच्यामध्ये फील्डमध्ये.
हो, मेडिकल फील्डमध्ये इंडिया बेस्ट आहे.
त्याच्यामुळे
रशियाच्या मानाने म्हटलं तर इंडिया बेस्ट आहे, बट बाकी UK वगैरे खूप चांगले आहेत मग.
हां. आपण का रशियाला गेलो होतो? <laughs>
खाऊन झालं का बरं?
तेव्हा पैशाचा विचार केला तेव्हा आणि पैशाचा जास्त विचार केला, इकडे डोनेशन वगैरे भरावं लागेल म्हणून रशियाला गेलो होतो.
हां. हां. हां, आम्ही गरीब होतो, आमच्याकडे डोनेशनला पैसे नव्हते. पहले मैं बहुत गरीब था, अब मैं बहुत अमीर होने वाला हूँ, अभी मैं डॉक्टर हो गया, अभी मैं पैसे छापूंगा ना.
<laughs> एवढे नाही पैसे छापणार, लोकांची सेवा करायची, कमी पैसे कमवायचे.
हाँ? हां, किती थोडे. <laughs> हे बोलताना असा कॉन्फिडन्स येतो चेहऱ्यावरती.
<laughs> नाही, आपल्याला जास्त पैसे नाही कमवायचे, तर लोकांची सेवा करायची.
हां
हाच कोणी किती म्हटलं तरी मी पैसे कमवणार, बट नाही, माझा हा उद्देश नाहीच आहे.
हां,
मेडिकल म्हणजे MBBS पूर्ण करून
पण जाऊ दे, आम्ही प्रॉमिस घेतलेलं आहे, जेव्हा त्याचा स्वतःचा दवाखाना होईल, जेव्हा काय पण होईल, नाही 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 नाही, तसं नाही, तसं नाही, असं नाही ठरलंय.
पैसे आम्हाला दे. पैसे कमवू नको आता. पैसे आम्हाला दे.
दिवाळीचं गिफ्ट काय ठरलं होतं, मी काय सांगितलं होतं?
एक तोळा सोनं.
हां, प्रत्येक दिवाळीला एक तोळा सोनं आलंच पाहिजे बहिणीला. बाकी बहिणींचं मला माहीत नाही, पण माझं ठरलेलं आहे, माझ्या भावाकडनं मला एक तोळा सोनं आलंच पाहिजे प्रत्येक दिवाळीला. कारण की हां, जेव्हा ते लहान होते तेव्हाची गोष्ट वेगळी होती, आता मोठे झालेत.
हॉस्पिटल झालं तर नक्कीच.
आणि माझा जो भाऊ आहे वैभव, तो मला 10 रुपये देतो.
या दिवाळीत.
हां, हा मला 10 रुपये देतो दिवाळीला.
<laughs>
हा मला काहीच देत नाही, साडी पण घेत नाही, काहीच घेत नाही.
1 रुपये. पुढच्या वेळेस 1 रुपया देऊ आपण.
या काय म्हणायचं होतं मला, या रक्षाबंधन आणि भाऊबीज आम्हाला बहिणींकडनंच गिफ्ट भेटायचं, बहिणींना काहीच देत नव्हतो.
हां हां हां
मी तरी नव्हतो देत, माझे बाकीचे भाऊ द्यायचे.
हां, नाही, मग त्याच्यामुळे यावेळेस 500 रुपये मिळाले का मला?
<laughs>
हा, पगार यायला लागल्यामुळे पहिल्यांदा 500 रुपये आलेत मला, आलेत आलेत.
आतापर्यंत मलाच शर्ट नाहीतर काही ना काही भेटत होतं रक्षाबंधन आणि भाऊबीजला.
हां, तर आता आता इथून पुढे मला भेटणार आहे.
चला. <laughs>
क्या मिशू, हमें मिलने वाला है गिफ्ट अभी. अजून काय सांगायचं आहे? हां, आमचं नवरदेव पण आहे, हां, लग्न पण करायचं आहे आम्हाला. तर कुणी डॉक्टर मुलगी हा व्हिडिओ पाहत असेल तर प्लीज कमेंटमध्ये येऊन सांगा की मी डॉक्टर आहे आणि मी इंटरेस्टेड आहे. मुलगा चांगला आहे, निर्व्यसनी आहे, फक्त नॉनव्हेज लवर आहे, चिकन खायला फार आवडतं. निर्व्यसनी आहे ना आपण?
हो, 100%.
व्हेजवाल्यांनी संपर्क करू नये.
नाही नाही, माझे सगळेच भाऊ निर्व्यसनी आहे, जोक्स अपार्ट, निर्व्यसनी आहे. फक्त चिकन खाणारी मुलगी आम्हाला हवी आहे आणि बनवणारी, बरोबर?
बनवणारी, खाल्लं नाही तरी चालेल, फक्त बनवणारी.
हां, हां, खाल्लं नाही तरी चालेल, फक्त बनवणारी मुलगी आम्हाला हवी आहे. आणि डॉक्टर असेल तर वेल अँड गुड. ठीक आहे ना?
खूप छान, खूप छान.
प्रचार केलाय मी तुझा. चलो, गुड नाईट किशी. Thank you. Semi क्लासिकलचा क्लास झालाय. आज आहे डे सेकंड, जेव्हा मी कॅमेरा स्टार्ट केलाय आणि मी चालली माझ्या मैत्रिणीला भेटायला. किसके खून से तुम्हारे हात रंगे दिखाओ.
कुठे आहेत का?
काय केलंयस तू ते?
उलटा उलटा हात ते
हे काढलंय का? पावलं काढली आहेत लक्ष्मीची. Hi Nirmala.
Hi.
Hi Sony. After long time.
After long time. ती सोडून चालली आहे फिरायला.
कुठे होतेस? हां, एकटी एकटी. खूप दिवसांनी आम्ही तिघी जणी भेटलेलो आहोत. रिझन असं आहे भेटण्याचं की निर्मला चालली आहे गुजरातला आम्हाला सोडून.
मी नाही दिसत.
हां या दिसत होती थोडी पुढे खेचेल फक्त. हे असं असतं, काय काय मॅनेज करावं लागते मला.
मग
हां, तर निर्मला चालली आहे गुजरातला फॉर शॉपिंग. जी नवरात्रीची शॉपिंग आहे आमच्यासाठी, आमच्या दोघींसाठी ती स्पेशली गुजरातला चालली आहे. तर काय काय आणणार आहे त्याची लिस्ट आम्ही तिला देतोय आता, हँड ओव्हर करतोय लिस्ट आम्ही, की ह्या ह्या गोष्टी आम्हाला तू आणायच्या आहेत आणि अशाच आणायच्या आहेत आणि पैसे पण तीच देणार आहे, सगळं तीच करणार आहे.
फ्री ऑफ कॉस्ट.
अशी मैत्रीण आहे का तुमच्याकडे बघा जी सगळं काही आणणार आहे?
हे मोठं मोडली का?
हां, नजर लागू नये, नजर लागू नये.
नजर लागू नये अशा मैत्रिणीला.
तर ती चालली ऑफिसच्या कामासाठी आणि एकदम परफेक्ट टाईमला चालली आहे. नवरात्री आहेत, आम्हाला स्कर्ट हवे होते. मी ऑनलाईन खूप सर्च करत होते पण खूप कॉस्टली होते. तर म्हटलं आपलं मेन माणूस खूप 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 माझ्या व्हिडिओमध्ये खूप हो दे मला कोणतरी अनसबस्क्राईब करू दे.
सॉरी. कट कर आणि परत सुरू कर.
हां, तुझ्या खोकण्यामुळे दोन लोकांनी मला अनसबस्क्राईब केला आत्ताच्या आत्ता लगेच.
काही पण कट करून हे कर ना.
तर ती आम्हाला हां स्कर्ट घेऊन येणार आहे आणि टॉप घेऊन येणार आहे.
टॉप घेऊन येणार आहे.
तुम्हाला पण कोणाला हवं असेल तर प्लीज कमेंटमध्ये मेन्शन करा आणि
जास्त होत.
जीपेचा स्कॅनर पाठवते, जीपे करा आणि निर्मला तुझ्यासाठी कपडे घेऊन येईल. चला, ह्या नोटवरती कॉफी पिऊया. तर चेअर्स नाही केलं दोघींना.
Cheers, cheers.
Cheers केल्यानंतर एक घोट प्यायचा असतो, ठेवायचं नसतो खाली. टेबल मॅनर्स नाही त्यांना दोघींना शिकवावं लागेल मला.
सॉरी. साखर नाही टाकली बिलकुल. साखर नसते टाकत.
आई का कॉफीमध्ये साखर नसं टाकायचं.
प्लीज. नाही, मला नाही लागत, मला नाही लागत.
मला फायनल नोटवरती निर्मला तुला हॅपी जर्नी. मस्त जा, मस्त शॉपिंग करून घेऊन ये आमच्यासाठी. आणि आल्यानंतर निर्मलाच्या बर्थडेची पार्टी पण आम्ही करणार आहोत.
सोडणार नाहीये.
येस, चलो बाय बाय.
Bye bye. Bye bye.
खूप दिवसांचा ब्रेक झाला आहे हे मला माहीत आहे, त्यासाठी तुम्हा सगळ्यांना मनापासून सॉरी. आणि आजचा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं हे प्रेम माझ्यावर असंच राहू द्यात. धन्यवाद.